जय भीम. आज दिवसभर आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून कंधारचं अटक प्रकरण पाहत आहात. दीड महिन्यापूर्वी गौतम बुद्धांची मूर्ती ग्रामपंचायतने ठराव केलेल्या जागेवरती गुंटूर गावामध्ये समाज बांधवांनी बसवली होती आणि मोठा फौज फाटा लावून तहसीलदारांनी ती मूर्ती काढण्याचं काम केलं. त्यानंतर भयभीत झालेल्या समाजाला आणि ती मूर्ती आणि ती जागा मिळण्याच्या संघर्षासाठी मी या गावात जाण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी मी भेटी देत असतो, समग्र महाराष्ट्र मला बघतो, पण पहिल्यांदा समाजाला भेटण्यासाठी रोखण्यात आलं. पॅन्थरचा दरारा एवढा आहे की पॅन्थर येणार म्हटलं की एकशे चौवेचाळीस लावली जाते आणि हा सुद्धा आमच्या चळवळीचा विजय समजतोय. हा पॅन्थरचा दरारा असला पाहिजे आणि तो आज आम्ही त्या ठिकाणी दाखवून दिलाय. मला रोखण्यात आलं, त्या ठिकाणी कार्य कार्यकर्त्यांवरती दमनशाही दडपशाही करण्यात आली आणि मला सुद्धा ताब्यात घेण्यात आलं. परंतु आम्ही सुद्धा हे आम्ही सुद्धा ताकदीने हे दाखवलंय की कोणत्याही परिस्थितीत जेलमध्ये जावं लागलं, अडवण्यात आलं, काट्या खावा लागल्या, रक्त सांडलं, मरण आलं तरी समाजासाठी पाठीमागं घ्यायचं नाही. हा जो काही संदेश आजच्या आंदोलनातून आम्ही दिलाय तो महाराष्ट्रभर या ठिकाणी गेलेला आहे आणि पुन्हा एकदा समग्र महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यामध्ये एक उत्साह लढण्याचा या ठिकाणी समाजासाठी तयार झालेला आहे. हा महत्त्वाचा आहे. ताब्यात घेऊन गेल्यानंतर माझ्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. त्या ठिकाणी थेट जिल्हाधिकारी यांच्याकडे घेऊन आलं घेऊन जाण्यात आलं आणि या मुद्द्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्याकडे मी भूमिका मांडली. जिल्हाधिकाऱ्यांनी आम्हाला या दोन दिवसात तहसीलदारने जो काही ठराव बनवून पाठवलेला आहे की ग्रामपंचायतकडे ही जागा दोन गुंठे वर्ग करून त्याला अधिकृत करून त्या ठिकाणी बुद्ध विहाराची बजेटची सुद्धा घोषणा झाली पाहिजे असा प्रस्ताव आणि मंजुरी या दोन दिवसात तयार होणार आहे. आणि हा आमच्या आंदोलनाचा खऱ्या अर्थाने विजय की आम्ही या लढ्यातून हा मुद्दा राज्यव्यापी करू शकलो आणि त्या ठिकाणी अधिकृत जमीन अधिग्रहण करण्यासाठीची प्रक्रिया मोठ्या प्रमाणात जिल्हाधिकाऱ्यांनी सुरू केल्याचे सगळे कागदपत्र सुद्धा मला दाखवण्यात आले. Additional S P S P यांच्याशी भेट झाली.
त्या ठिकाणी त्यांनी या गावात एकशे चौवेचाळीस लागलेली, अनेक काही त्यांच्याकडे इनपुट आउटपुट असल्यामुळे आम्ही घेऊन गेलो नाहीत असे सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी भूमिका मांडली. आणि एकंदरीत मोठ्या स्तरावरती आज हा मुद्दा आमच्या माध्यमातून मार्गी लागलेला आहे. परंतु आम्ही सुद्धा ठणकावून सांगितलंय की कोणत्याही परिस्थितीत कंधारला मी जाणार म्हणजे जाणार. मला त्यांनी दोन दिवस या ठिकाणी दिलेले आहेत की दोन दिवसात आम्ही प्रश्न मार्गी लावतो आणि येणाऱ्या आठ ते दहा दिवसात पुन्हा एकदा या ठिकाणी आम्ही कंधारकडे जाणार आहोत. माझ्या समाज बांधवाला मी भेटणार आहे. कोणताच मायचा लाल माझ्या समाज बांधवाला भेटण्यापासून मला वंचित ठेवू शकत नाही. याद राखा, पॅन्थरचा आवाज दाबणं या ठिकाणी कुणीही या महाराष्ट्रात करू शकत नाही. आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी आमचा प्रश्न सुद्धा मार्गी लागला. समाज बांधवांना मी भेटलो. गुंटूर गावातल्या काही ठराविक चार दहा कार्यकर्त्यांना सुद्धा पोलिसांनी माझ्याशी भेट घालून दिली. सर्व सुरक्षित आहेत आणि सगळ्यांची ताकद या ठिकाणी वाढलेली आहे की आमचा मुद्दा राज्यव्यापी झाला. आमच्यासाठी या ठिकाणी मी जो लढा आज दिला तो महत्त्वाचा लढा त्यांना वाटतोय आणि त्यामुळे मी या लाईव्हच्या माध्यमातून हेच सांगायला आलोय की मी सुखरूप आहे. महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्यांना सॅल्यूट आहे. हीच आंबेडकरी चळवळ आहे. अनेक पक्ष असतील, अनेक गट असतील, अनेक संघटना असतील, अनेक संस्था असतील, अनेक विचार असतील, पण जेव्हा आपल्या भावाला अशा पद्धतीने उचलून गाडीत नेलंय त्यावेळेस सगळेच असणारे या ठिकाणी ऍक्टिव्ह झाले आणि मोठ्या प्रमाणात आमच्या पाठीशी उभा राहून त्या ठिकाणी एस पी असतील, पी आय असेल, सर्व स्तरावरती त्यांनी या ठिकाणी पाठपुरावा करून आम्हाला सुखरूप कसं बाहेर काढता येईल यासाठी प्रयत्न केलेत. हे दबाव हीच आपली चळवळ आहे, हा दबाव हीच आपली सत्ता, हा दबावच आपली चळवळ आहे आणि हा दबाव कायम ठेवण्यासाठीच पॅन्थर मुवमेंट या ठिकाणी तयार झालेली. महाराष्ट्रातल्या समग्र कानाकोपऱ्यातून, पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, कोकण असेल, मराठवाडा असेल, या ठिकाणी खानदेश असेल, मुंबई, पुणे, सगळा प्रदेश, सगळीकडून पोलिसांवरती दबाव आला. माझी सुद्धा विचारपूस केली, त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांना जय भीम आहे. आणि तुम्ही पुन्हा एकदा दाखवून दिलं की समाज माझ्या पाठीशी आणि समाजच आमची ताकद आहे. आमची ताकद दुसरं तिसरं कुणीही असू शकत नाही. समाजच ही पॅन्थरची ताकद आहे, हे आज या ठिकाणी सिद्ध झालं. पोलिसांना एवढंच सांगतोय की नवा पायंडा पाडू नका.
महाराष्ट्रात दलित नेता हा आंबेडकरी जनतेला भेटत असतो, पीडितांना भेटत असतो आणि त्याच्या भेटण्याने दंगली होत नसतात. उलट त्याच्या भेटण्यामुळे प्रश्न मार्गी लागण्यासाठी मोठा सपोर्ट होत असतो. परंतु हा जो काही नवा पायंडा पाडलाय आणि त्यातली त्यात माझ्याबद्दल जो नवा पायंडा पाडलाय की मी जिथं जाईल तिथं एकशे चौवेचाळीस लावायची, डर होना जरुरी है, पॅन्थर अभी जिंदा है, हे दाखवून आज मी या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यामुळं हे पॅन्थरच्या काळात व्हायचं की पॅन्थर जायचा असेल तर एकशे चौवेचाळीस, लाठीचार्जची तयारी, गोळीबारची तयारी, आज ते आमच्या सोबत घडतंय. आम्ही ती आक्रमकता, दाहकता आणि तीव्रता आज पुन्हा एकदा निर्माण करू शकलो याचा खरा खऱ्या अर्थाने आमच्या चळवळीला मी सॅल्यूट करतो की आम्ही आमच्या संघर्षातून ही दरारा आणि हा एक जरब प्रशासनावरती बनवायला कामयाब झालोत. आणि आजचा मुद्दा राज्यव्यापी करून हा मुद्दा मार्गी लावण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल या ठिकाणी आम्ही टाकलेलं आहे. यानंतर मी या ठिकाणी गृहमंत्र्याला आव्हान करतोय की ही पद्धत व्यवस्थित नाही आहे, आम्हाला भेटू दिलं पाहिजे, पोलीस संरक्षण दिलं पाहिजे, समाजाशी संवाद साधू दिला पाहिजे, तरच आमचा समाज या ठिकाणी सुरक्षित होईल. ज्यांची जबाबदारी आहे त्या ठिकाणी खासदार प्रतापराव चिखलीकर गेलेले नाहीत. आज मला माहित आहे कुणाच्या दबावातून हे सगळं घडलंय, त्यांना माहित स्थानिकच्या खासदाराच्या दबावातून हे झालंय, लोकप्रतिनिधीमुळे झालंय. या सगळ्यांना माहित होतं जर दीपक केदार कंधारला आले, गुंटूरला आला तर या ठिकाणी आम्हा सगळ्यावरती टार्गेट होणार आहे. पण ठीक आहे, त्यांच्या असणाऱ्या पदाचा वापर ते करत राहतील. पद तर माझ्याकडे सुद्धा येणार आहे, पद काय थांबत नसतं, आता आम्हाला कोणी रोखू शकत नाही. त्याच्यामुळे आज तुमचा काळ आहे, उद्या आमचा काळ येणार आहे. पण या माध्यमातून नेटवर्क इश्यू असल्यामुळे जास्त बोलू शकत नाही, पण एवढंच सांगतोय की मी ताब्यात होतो. सन्मानपूर्वक जिल्हाधिकाऱ्यांना भेट घालून दिली. जिल्हाधिकाऱ्यांनी आणि एस पींनी माझ्याशी संवाद साधला. सगळी जागा देण्यासंदर्भातली प्रक्रिया मला समजून सांगितली आणि या ठिकाणी एकशे चौवेचाळीस हटल्यानंतर तुम्ही या ठिकाणी यावं असं सुद्धा त्यांनी आव्हान केलं. त्याच्यामुळे समग्र महाराष्ट्रातल्या पॅन्थरनी शांतता राखावी. हा लढा संपलेला नाही, लढा चालूच राहणार आहे. हे लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी त्यांच्या राजकीय सत्तेचा वापर करत राहतील, पण आम्हीही हे दाखवून देऊ की आम्ही जरी नेता घेणार नाही, हीच आमची कायम भूमिका या ठिकाणी राहणार आहे. मला नांदेडवरून डायरेक्ट अहमदपूरच्या बॉर्डरला अहमदपूरला आणून सोडल्यामुळे अनेकांना मधल्या लोहा आणि या भागात मला भेटता आलं नाही. चारही बाजू चला, चारी बाजूनी कंधारला पोलिसांचं जाळं असताना आम्ही त्या ठिकाणी धडकलो, समाजाला आश्वासित करू शकलो की तुमच्यासाठी लढायला आणि मरायला आम्ही तयार आहेत. प्रशासनाने, अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं, त्यांनी ते पाळलं पाहिजे आणि ही जागा आम्हाला दिली पाहिजे. बुद्धविहार तर तिथंच होणार, याला कुणीच आता रोखू शकत नाही. प्रतापराव चिखलीकरांना एवढंच सांगतोय, नांदेडच्या खासदारांना, की नाटकं बंद करा. निवडणूक आहे दीड महिन्यावरती. मी लोह्यातून जात असताना तुमचे बॅनर बघितले, बौद्ध धम्म परिषदेला तुमची उपस्थिती आहे. भाजपमध्ये राहून बौद्ध धम्म परिषदेला येत आहेत, चांगली बाब आहे, आम्हाला त्याबद्दल दुमत नाही. पण एकीकडे बौद्ध धम्म परिषद याय मध्ये यायचं नाटक करायचं आणि दुसरीकडे गुंटूरच्या आमच्या समाजाला त्या ठिकाणी मूर्ती बसवली तर साथ सुद्धा द्यायची नाही. काय तुमच्या निधीतून त्या ठिकाणी जागा द्यायला लाज वाटते? नाही, बौद्धांना, दलितांना, त्यांच्या मतांना हात घालण्यासाठी धम्म परिषदेत यायला तुम्हाला जमतं. तुम्ही धम्म परिषदेमध्ये येणाऱ्या निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून तुम्ही येणार, पण आमच्या समाजाला त्या ठिकाणी घेरलं जातंय. बुद्ध मूर्ती बसवली, पंधरा दिवस आमच्या आया बहिणी त्या बुद्धाच्या मूर्तीच्या आजूबाजूला कवटाळून बसल्या. भेटावं वाटलं नाही प्रतापराव चिखलीकर तुम्हाला तिथं. आणि हे सगळं मी बोलणार म्हणून मला त्या ठिकाणी आज येऊ दिलं नाही. काही हरकत नाही, येणार, ताकदीने येणार, कंधारला सभा घेऊन दाखवणार. आक्रोश सभा काय असती आणि पॅन्थरची डरकाळी काय असती ते येणाऱ्या या दहा ते पंधरा दिवसामध्ये दाखवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीत. आमची सभा सुद्धा त्या ठिकाणी करण्याचं आम्ही नियोजन आखलेलं आहे. त्या तयारीला समाज बांधवांनी लागावं. आणि मी या माध्यमातून या खासदारांना, आमदारांना आव्हान करतोय की आतापर्यंत तुम्ही त्या गावात गेलेल्या नाहीत, आमच्या आया बहिणींना साधी विचारपूस सुद्धा केलेली नाही. आणि मग जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा आव्हान केलंय की उद्याची उद्या या गावामध्ये तहसीलदार, जिल्हाधिकारी, एस पी या सगळ्यांनी मिळून शांतता कमिटीची बैठक घेऊन सामाजिक सलोखा राखण्याचा प्रयत्न करावा आणि सन्मानाने आम्हाला त्या ठिकाणी एक बुद्ध मूर्ती आणि त्यासाठीची दोन गुंठ्याची जी जागा आहे ती दिली पाहिजे आणि आमच्या आया बहिणी ज्या भयभीत झाल्यात त्यांना आश्वासित केलं पाहिजे. हे सगळी भूमिका आज नांदेडच्या जिल्हाधिकारी आणि एस पी पुढे झालेली आहे. आजचं आंदोलन यशस्वी झालंय हेच असणारं या महाराष्ट्राला मी सांगतोय. अशाच पद्धतीने लढत राहू. सत्ता नसेल हरकत नाही, पण ताकदीने अशा पद्धतीने जर आवाज केला तर त्याचा दणका बसल्याशिवाय राहणार नाही आणि त्यालाच आम्ही पॅन्थर दणका म्हणतो. हा पॅन्थर दणका आज कंधारला आपण दिलेला आहे. कार्यकर्त्यांनी समग्र महाराष्ट्रात या मुद्द्याला आपण जिंकल्याचं आव्हान सोशल मीडियाच्या माध्यमातून करावं. अफवांवरती विश्वास ठेवू नका.
निवडणुका जवळ आहेत, अनेक त्या ठिकाणी दिशाभूल करणाऱ्या पोस्ट येतील, प्रकरणं येतील. त्या ठिकाणी दीपक केदारला कायम टार्गेट करण्याचा प्रयत्न केला जाईल. त्या दिशेने कुणीही जाण्याचा कसलाही या ठिकाणी विचार करू नका. आपण पॅन्थर आहोत आणि पॅन्थर या महाराष्ट्रातला कुणी संपू शकत नाही, हेच असणार या माध्यमातून आज जाहीर करतो. लढणाऱ्या माझ्यासोबतच्या सर्व कार्यकर्त्यांना, मग ते लोहाचा आमचा डाण्यावाघ प्रदीप वाघमारे असेल, बीडचे नितीन सोनवणे, महाराष्ट्र अध्यक्ष विनोद भोळे कायम शेवटपर्यंत त्या ठिकाणी लढत राहिले, वैभव चक्रे, अनेक असे जे काही कार्यकर्ते होते, या सगळ्या कार्यकर्त्यांनी, कंधारच्या पदाधिकाऱ्यांनी, लोह्याच्या पदाधिकाऱ्यांनी, माधवांचा भालेराव असेल, स्वरूपाताई भोसले असतील, आकाश जोंधळे असेल, अनेक बरेच नावं घेऊ शकतो. त्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जेवढे असतील तेवढे शेवटपर्यंत माझ्यासाठी भिडत राहिले, लढत राहिले. माझ्यानंतर लोह्याचा चौक सुद्धा त्यांनी बंद करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करून पोलिसांवरती दबाव आणला. आपण सगळ्या महाराष्ट्राने आमचा नेता कुठे आहे, आमचा नेता कुठे आहे म्हणून तुम्ही जे काही मला स्थान दिलं, आज तुम्ही जवळपास हजारो फोन त्या भागातील एस पींना, पी आयना, त्या ठिकाणच्या निरीक्षकांना, डी वाय एस पींना, ज्याला वाटन त्याला तुम्ही फोन करून जी चिंता चळवळीबद्दल, आपल्या नेत्याबद्दल दाखवली, त्याला खरंच सॅल्यूट आहे, जय भीम आहे. आपल्याबद्दल मी कृतज्ञ आहे की माझ्या आपल्याबद्दल मी कृतज्ञ आहे की माझ्या पाठीशी माझा समाज ठामपणे उभा आहे आणि या समाजाच्या बळावरती पुन्हा एकदा या ठिकाणी लढायला सारखं बळ मिळतंय. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी क्रांतिकारी जय भीम करतो. महाराष्ट्रातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जवळपास पोलीस प्रशासनावर दबाव आणला आणि त्या ठिकाणी अनेक चळवळीतल्या माझ्या सहकाऱ्यांनी, इतर पक्ष संघटना का असतील, त्यांनी सुद्धा भूमिका घेतली. त्या सगळ्यांनाच मी जय भीम करतो. आणि आमच्या अस्मितेच्या केंद्रासाठी, भावनिक चळवळीसाठी ही आमची एकी कुणीच तोडू शकत नाही. कितीही प्रयत्न केले, कितीही चळवळीत घुसखोरी झाली, कोणत्याही विचाराची घुसखोरी झाली, तरी आम्ही आमच्या भावनिक मुद्द्यावरती जी आमची चळवळ आहे ती आम्ही मोडीत काढणार नाहीत, हे असणारं तुम्ही आज पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळं मी सुखरूप आहे. माझ्या ताब्यात घेतलं होतं, माझी सुटका झालेली आहे. मला अटक करण्याची आणखी हिंमत कुणाची नाही आहे, कारण तुमची ताकद माझ्या पाठीशी आहे आणि म्हणून आपण हा लढा जिंकलेला आहे. गुंटूरच्या माझ्या समाज बांधवांना सुद्धा आव्हान करतो की खचून जाऊ नका, तुम्हाला मी भेटायला येणार म्हणजे येणार. आपण सगळे खुश असल्याचं सुद्धा मला समजलंय. आपल्याला हा लढा तीव्र झाला, राज्यव्यापी झालाय, याचा आनंद सुद्धा या ठिकाणी वाटतोय. आणि म्हणून सर्वांना या माध्यमातून मी जय भीम करतो. आपण सर्व लढलात त्याबद्दल आपला मी आभारी आहे. अशाच पद्धतीने साथ देत चला, ही चळवळ आपण गतिमान करू. जय भीम.